आता आम्ही आलो आहे अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ, श्री श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. मित्रांनो, मगाशी काही व्हिडिओ बनवता आला नाही, कारण का तापमान जमिनीचं इतकं वाढलं होतं की जाम दमछाक झाली बाबा, जाम दमछाक झाली. असे धावाधाव करत ती पार्किंग कुठे केली होती आम्ही ती आम्हाला मिळत नव्हती. त्याच्या शोधाशोध पायाच्या सालट्या गेल्या आणि त्या सालट्यापायी मला काय व्हिडिओ बनवता आला नाही. गाडीत बसलो तर गाडी नुसती भट्टी असली तापली होती. बरं, एक गोष्ट, मगाशी जी पार्किंगचा झोल तुम्हाला सांगितला 250 प्रत्येक गाडीचे, आत्ता मी बघितलं तर त्या पार्किंग स्पॉटमध्ये 55 गाड्या उभ्या होत्या. म्हणजे विचार करा किती मोठा झोल आहे. तर बरं, हा असा परिसर आहे स्वामी समर्थ मठ त्र्यंबकेश्वर. इथे सेवेकरीचं निवास स्थान आहे, तिथे उपहारगृह आहे, मठ इथे वरती आहे. सो आपण चाललो आता. खूप भारी वाटतंय. बोलतात ना, नशीब लागतं, सर्वांना शक्य नसतं येणं, तर खरंच आहे. माझ्या बाबतीत तर ते खरंच आहे. आजवर देवाच्या कृपेने सर्वच जिथे शक्य होतं आहे तिथे मला जाता आले. परिसर किती मस्त वाटते बघा, नारळाची झाडे दोन्ही साईडनी आणि हा असा मधून मधून चढ आहे आणि समोर दिसतंय तुम्हाला, तर झूम करतो. हे आपलं गुरुपीठ श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ गुरुपीठ हे महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर, नाशिक येथे स्थित एक प्रमुख आध्यात्मिक केंद्र आहे. हे दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे मुख्य केंद्र असून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीवर आधारित आहे. गुरुपीठाची स्थापना सद्गुरू परमपूज्य मोरेदादा यांनी केली असून सध्या परमपूज्य गुरुमाऊली श्री अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे. हे गुरुपीठ ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी 21 एकर परिसरात वडाच्या प्राचीन वृक्षाभोवती वसलेले आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी 1808 ते 9 मध्ये गोदावरी तीर्थयात्रेदरम्यान या वडाच्या झाडाखाली विश्रांती घेतली होती, म्हणूनच या स्थळाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. इकडे येण्याची वेळ सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत चालू असतं. ह्या गुरुपीठात आरतीची वेळ आहे सकाळी 6:30, दुपारी 12, संध्याकाळी 6:30.
काय नजारा आहे. आम्ही चाललोय गुरुपीठ. प्रसन्न वाटतं एकदम, खूप प्रसन्न. एक ते शांतता आणि ते पक्ष्यांची किलबिल आहे. तुम्हाला ऐकायला येतं की नाही माहीत नाही मला, पहिलाच व्लॉग आहे ना, माईक वगैरे नाही माझ्याकडे, पण बघू तसं सपोर्ट मिळेल. जर तुम्हाला आवडायला लागले तर हळूहळू ते पण घेऊ आपण. आता उडी मारली आहे तर पोहायला शिकूच, काय म्हणते. आताच आमचं गुरुपीठात जाऊन दर्शन घेतले स्वामी समर्थांचं. खूप छान असा अनुभव होता. माझा आवाज तुम्हाला येतोय की नाही मला कळत नाही, इथे व्हिडिओ नॉर्मल पण नाही होता. ठीक आहे, खूप छान असा अनुभव होता. माझ्या मित्रांनी पण असं पहिल्यांदाच ते आले होते, तर त्यांनाही खूप छान आवडलं. आम्ही एक माळ स्वामी समर्थ माळ जपली, त्यांनी खूप छान वाटलं आम्हाला. परत सेवा समजली, सेवा काय असते ते आम्हाला मार्गदर्शन मिळालं. कसं आहे, इथे आपण सेवा करायची झाली तर स्वामी समर्थ सारामृतचे 21 अध्याय असतात, ते आपण रोज 3 असे वाचले तर आपला आठवडा असतो 7 दिवसांचा, तर एका आठवड्यात एक स्वामी समर्थ सारामृत वाचून होईल 3-3 अध्यायाप्रमाणे. आणि ती सेवा स्वामी चरणी पोचेल. तर खूप छान होता असा अनुभव, खूप भारी वाटलं, खरं सांगतो खूप भारी वाटलं. आणि इथे एक गोष्ट जाणवली की इथे गरमी नाही आहे, त्या आतमध्ये इतका थंडावा आहे. खूप छान, खूप छान. आता आम्ही मित्र सगळे आलो आहे प्रसादालयामध्ये.
मंडळी, आत्ता आमच्यासोबत एक प्रचिती आली स्वामींची. तर आम्ही आलेलो प्रसादालयामध्ये, पण आता सगळं ऑनलाईन झालं आहे, तर म्हणून आम्ही कॅश सगळी ठेवली होती गाडीमध्ये. कोणाकडेच कॅश नव्हती आणि जी होती ते आम्ही वरती ताक बी आलो आणि थोडं खायला घेतलं. सो इथे आलं समजलं की प्रसादालयाला 30 रुपये प्रत्येकी पास घ्यावा लागतो,
पोलीस विभाग तिकडे.
पास घ्यायला लागतो, पण आमच्याकडे कॅश नव्हती. पण अचानक ह्या काकांनी, दादा, या दादांनी आम्हाला मदत केली, तर त्यांचे thank you दा, thank you.
Thank you.
असताना स्वामींची प्रचिती तुम्हाला सगळीकडे येते, तर ही पण एक तीच प्रचिती होती. वाटलं नव्हतं आम्हाला आता पैसे नाहीत तर आम्हाला प्रसादाला मिळेल की नाही मिळेल, पण लकीली ते आले धावून आणि त्यांनी आम्हाला कॅश दिली आणि आम्ही त्यांना जीपे केलं आणि आम्हाला आता स्वामींचा प्रसाद खायला मिळतो आहे. श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, असं काही आहे आपलं प्रसादालयाचं जेवण. बुंदी आहे, मटकीची उसळ, राईस आणि चपाती. आणि हे माझे सवंगडी. श्री स्वामी समर्थ. प्रशांत, तू एक फोनवर आहे. श्री स्वामी समर्थ. चला या जेवायला. पेरूची वाडीमध्ये आता आम्ही आलो आहोत मिसळ खायला. आमचा नंबर लावलाय पेड्रोने. बाय, मिसळ खायला पण एवढी गर्दी असते. बघूया तरी काय आहे मस्त. हे असं काय आहे. गर्दी तर बघा भाय, इकडे पब्लिक, इकडे पब्लिक, एवढं.
काय काय?
बाथरूमला जाऊन येतो. स्कूल पिकनिकची वेळ, फूड मेनू, ॲक्टिव्हिटी, बापरे खूप सारे आहेत. हॅलो, कुठे नंबर लागला आपला? बापरे, गर्दी तर बघा. अरे बाय, गर्दी बघा, गर्दी, पब्लिक. ही आता आमची अशी लाईन लागली आहे. आता आमचा नंबर कधी येणार काय माहिती. झणझणीत हे रस्सा तरी बी टाकली आहे. हे बघ, भजी, मिसळ, काय काय मागवलं आपण, जिलेबी आणि आता नवीन आलं काय ते पेरू. पेरूच्या वाडीमध्ये असं काहीतरी मिळतं खायला बाबा, पण फ्रेश आहे एकदम, गरम गरम.
कशी आहे?
एकदम झणझणीत.
कसं आहे पेरू? कसं आहे? मक्कन. पेरूच्या वाडीमध्ये पेरूच नसेल चांगला तर काय उपयोग आहे? शेट कोण आले? आले आले बाबा. हा व्यक्ती आहे ना, खायला लागला ना की जातो कुठे पळून, काय कळत नाही याचं. मगाशी बघितलं ना काल केप्सचा ऑर्डर झाला नाही, हा गायब. कुठे गेले रे तू? फ्रेश व्हायला गेलेला. खातो आता, भूक लागले, बाय.